चला, आपलं एक खूप सुंदर शैक्षणिक साहित्य आहे. याच्यामध्ये आपला हा पोपट आहे ना, तोच आपल्याला वाचायला शिकवणार आहे. ठीक आहे, चला वाचा पहिलं.
Happy.
Happy. चला, हे लावा. वाचता येते?
I am girl.
Girl. अशा पद्धतीने हे आपलं जे शैक्षणिक साहित्य आहे ते खूप सुंदर आहे. हा जो आपला पोपट आहे, हा पोपट आपल्याला वेगवेगळे शब्द शिकवणार आहे. I can swim, I can jump, I am teacher, I am student, I am girl, I am boy किंवा वेगवेगळे ॲक्शन वर्ड्स शिकवण्यासाठी याचा खूप उपयोग होणार आहे. हा चार्ट आपण बदलू सुद्धा शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण याच्या मदतीनं तयार करू शकतो. He is, she is हे वापरण्यासाठी सुद्धा बघा, I am farmer, she is.